श्री स्वामी समर्थ. तर चला तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया रात्री शांत झोप लागण्यासाठीचे काही महत्त्वाचे उपाय. तर ते उपाय कोणते आहेत? तर ते पुढीलप्रमाणे. नंबर 1, तळपायांना मोहरीच्या तेलाने मालिश करावी. नंबर 2, झोपण्याच्या अगोदर हात पाय तोंड धुवून घ्या. नंबर 3, रात्रीचा आहार पचायला हलका असा घ्या. नंबर 4, झोपण्याच्या 2-3 तास अगोदर पासूनच मोबाईल वापरणे बंद करा व झोपताना मोबाईल जवळ ठेवू नका. नंबर 5, झोपताना जास्त पाणी पिणे टाळा. नंबर 6, कोमट दुधात चिमूटभर हळद घालून प्यावे. हे वरील जे उपाय आहेत, तुम्ही जर रोज नित्यनियमाने त्याचं पालन केलं तर नक्कीच तुम्हाला रात्री शांत झोप लागण्यासाठी मदत मिळेल. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.